नमस्कार, मी Rinesh Ranjan. आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील पुराचं पाणी आता मंडळी ओसरायला लागलं आहे, परंतु तिथल्या शेतकऱ्यांच्या अश्रूंचा महापूर मात्र अजूनही ओसरला नाही. मंडळी, लाखो हेक्टर शेतातील उभं पीक उद्ध्वस्त झालं आहे. चारही दिशेने फक्त चिखल आणि चिखलच आहे मित्र. अंगावरच्या कपड्याखेरीज काहीच शिल्लक त्या माणसांकडे राहिलं नाही. शेतकऱ्यांच्या मदतीसाठी 2200 कोटी एवढी एकूण रक्कम ऐकायला फार जास्त वाटते मित्र, परंतु प्रत्यक्षात जेव्हा ती रक्कम मिळते, प्रत्येकी जेव्हा ती प्राप्त होते तेव्हा ती अतिशय तुटपुंजी रक्कम असते. याची उदाहरणं आपण यापूर्वी अनेकदा पाहिली आहेत. केंद्राकडून देखील मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मदत मागितली आहे, तसं पत्रही त्यांनी आपल्या स्वाक्षरीचं दिलेलं आहे. पण प्रत्यक्षात फडणवीसांच्या झोळीत त्यांचे राजकीय गुरु, त्यांचे मित्र काय टाकतील हे अजिबातही सांगता येत नाही. विरोधी पक्षातून सरकारवर अतिशय टीका होत आहे, प्रचंड टीका होत आहे. ही टीका होत असतानाच मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मात्र महाराष्ट्र सरकारला थेट पत्रच लिहिलं आहे. नेमकं या पत्रात राज ठाकरे यांनी काय लिहिलं आहे ते बघा, मी तुम्हाला हे पत्र वाचून दाखवतो. प्रति श्री Devendra Fadnavis, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. सस्नेह जय महाराष्ट्र. महाराष्ट्रात अतिवृष्टीने जो धुमाकूळ घातला आहे त्याबद्दल तुम्ही पूर्णपणे अवगत असालच. महाराष्ट्राचा असा कुठलाही भाग शिल्लक राहिलेला नसेल जिथे अतिवृष्टीने नुकसान केलं नसेल. आमच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांशी बोलल्यावर लक्षात आलं आहे की कित्येक ठिकाणी जमीन पूर्णपणे खरवडून वाहून गेलेली आहे. मे महिन्याच्या मध्यात जो पाऊस सुरू झाला आहे त्याने जवळजवळ उघडीप घेतलीच नाही आहे. त्यामुळे शेतीचं अतोनात नुकसान झालं आहे. ग्रामीण महाराष्ट्राची अर्थव्यवस्था पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहे. त्यामुळे सरकारने खालील सूचनांचा विचार करावा. नंबर 1, कुठल्याही निकषांच्या चौकटीत न लावता सरसकट ओला दुष्काळ जाहीर करा. नंतर एकरी 7 आणि 8 हजार रुपये इतक्या तुटपुंजी नुकसान भरपाईने काहीही होणार नाही. त्याऐवजी एकरी किमान 30,000 रुपये नुकसान भरपाई घोषित करा, कारण आता शेतकऱ्यांची घडी बसायला किमान 1 वर्ष लागेल. नंबर 2, गेल्या काही वर्षातल्या बेफाम उधळपट्टीने राज्याची आर्थिक स्थिती नाजूक झालेली असली तरी सरकारने हात आखडता घेऊ नये.
वेळेस केंद्राकडे पाठपुरावा करावा आणि मदतीचं पॅकेज केंद्राकडून मिळवावं. केंद्र सरकारने बिहारला असं पॅकेज याआधी दिलं आहेच, त्यामुळे महाराष्ट्राला द्यायला काहीही हरकत नसावी आणि त्यासाठी दिल्लीचा जो काही पाठपुरावा करावा लागेल तो करावा. फक्त स्वतःच्या वैयक्तिक तक्रारींसाठी किंवा घटक पक्षातील संघर्षासाठी आम्ही दिल्लीत जातो असं चित्र न दिसता सरकारमधले सगळे पक्ष राज्यासाठी पण दिल्लीत धाव घेतात हे पण राज्याला दिसू दे. नंबर 3, अशा आपत्तीचा पहिला फटका बसतो तो मुला मुलींच्या शिक्षणाला. एकाही मुला मुलींचं शिक्षण बंद होणार नाही, त्याला लागणारी वह्या, पुस्तकं, साहित्य मिळतील आणि अशा परिस्थितीत सहामाही परीक्षा देताना मुलाच्या मनाची स्थिती असेल याचा मनाची स्थिती मुलांच्या काय असेल याचा सरकारने विचार करून काही कृती तात्काळ करायला पाहिजे. हिंदी भाषा लादताना विशेष मित्र ऐका काय लिहिलं राजसाहेबांनी, हिंदी भाषा लादताना दाखवलेली चपळाई आणि आग्रहीपणा इथे पण दिसेल अशी अपेक्षा आहे. नंबर 4, या अशा आपत्तीनंतर रोगराई प्रचंड वाढत असते, त्यासाठी राज्याचा आरोग्य विभाग सतर्क राहील हे देखील सरकारने पाहावं. जिल्हा रुग्णालयांपासून ते आरोग्य केंद्रांपर्यंत सगळीकडे औषधांचा तुटवडा पडणार नाही हे सरकारने पाहावं. नंबर 5, अशा संकटांनंतर कर्जाच्या हफ्त्यासाठी सुरू होणारा बँकांचा तगादा हा फारच तापदायक विषय असतो. एकतर बँकांना योग्य ती समज सरकारने आत्ताच द्यावी, अन्यथा आमचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सैनिक ती देतीलच. सरकारने बांधावर जाऊन शेतकऱ्यांचे अश्रू पुसणे हे सरकारचं कामच आहे, पण त्याची जाहिरातबाजी ही महाराष्ट्राची संस्कृती नव्हे. त्यामुळे या सगळ्या मोहापासून दूर राहून सरकारने, प्रशासनाने आता एकरी किमान 30 ते 40 हजार रुपयांची मदत घोषित करावी आणि शेतकरी आणि त्यांचं कुटुंब पुन्हा उभं राहील हे पाहावं. आपला राज ठाकरे. मंडळी, अशा प्रकारे राज ठाकरे यांनी सरकारला पत्राद्वारे विनंती केली आहे आणि त्यांनी मागण्या काय काय आहे शेतकऱ्यांसाठी त्या देखील त्याच्यामध्ये लिहिल्या आहेत. मंडळी, न भूतो न भविष्यती असा हा प्रसंग मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांवर आला आहे. मदत आणि फक्त मदत द्या, राजकारण करू नका असा एकच टाहो हल्ली त्या परिसरात ऐकू येत आहे.
असो मंडळी, आपल्याला नेमकं काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब करायला कुठलंही मूल्य तुम्हाला लागत नाही. तुमचा आशीर्वाद फार आवश्यक आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ महाराष्ट्रभर शेअर करा, लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.